नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी. योग्य नियोजन केल्यास एकरी शंभर ते दीडशे टन उत्पादन येऊ शकतं, असं सुरेश माने पाटील, माजी शास्त्रज्ञ यांनी म्हटले. कुन्नूर इथं श्री दत्त साखर कारखान्यातर्फे ऊस पीक परिसंवाद. बदलत्या हवामानानुसार शेतकऱ्यांचं योग्य नियोजन करून ऊसाचं उत्पादन एकरी शंभर ते दीडशे टन काढता येतं. शेतकऱ्यांनी वाढत्या तापमानाला ऊस वाढीवर परिणाम होत असतो, त्यासाठी पिकाला देण्यात येणारे पाण्यातील फेरातील अंतर कमी करावं, हुमणी किडीचा सामूहिक नायनाट करावा, ठिबक सिंचनाचा वापर करून उत्पन्नात वाढ करावी, रासायनिक खतांचं योग्य नियोजन करून थोडे थोडे पण सातत्य ठेवावं, असं प्रतिपादन वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट पुण्याचे निवृत्त शास्त्रज्ञ सुरेश माने पाटील यांनी व्यक्त केलं. कुन्नूर इथं श्री दत्त शेतकरी साखर कारखान्यातर्फे कारखान्याच्या ऊस पीक परिसंवादामध्ये ते बोलत होते. यावेळी आधुनिक तंत्रज्ञान, खोडवा ऊस शेतीचं व्यवस्थापन, ऊसाचे प्रतिटन उत्पन्न कसं वाढवावं, शेतकऱ्यांपर्यंत शास्त्रीय ज्ञान कसं पोहोचवता येईल, सेंद्रिय टर्म वाढण वेळ, जमिनीची सुपीकता कशा पद्धतीनं वाढवणे, पूरस्थिती परिस्थितीनंतर पीक कसे वाढवावे या सर्व विषयांवर चर्चासत्र घेण्यात आलं. माजी शास्त्रज्ञ सुरेश माने पाटील यांनी ऊस संदर्भ सभासदांना मार्गदर्शन करत शेती व्यवस्थापन संदर्भात मार्गदर्शन केलं. माननीय गणपतराव पाटील, चेअरमन, श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना शिरोळ कारखाना आपल्या शेतकऱ्यांच्या दारी उपक्रम राबवण्यात आला. दत्त कारखान्यामध्ये दरवर्षी कारखाना आपल्या दारी या ऊस पीक परिसंवादात कार्यक्रमातून दिसून आल्याचं पाहायला मिळालं. सेंद्रिय शेती, देशी गाय पालन, बियाणे रोप लागण याबाबत माहिती सांगितली. शेतकरी आपल्या शेतामध्ये ऊस कांडी लागण करत असता खर्च कसा कमी करू शकतो, सुपर can नर्सरीतून तीन ते सहा ऊसातून ऊसाचं बियाणं स्वतः आपल्या शेतामध्ये तयार करून शेतकरी जास्तीत जास्त उत्पादन एकरी शंभर ते दीडशे टनापर्यंत घेऊ शकतो. कुन्नूर परिसरात शेतकऱ्यांच्या आणि सभासदांच्या हितासाठी कारखान्यामार्फत योग्य ते सहाय्य करण्याचं आवाहन चेअरमन गणपतराव पाटील यांनी संबंधित शेतकऱ्यांना केलं. प्रारंभी दत्त कारखान्याचे संस्थापक सारे पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन दत्त कारखाना चेअरमन गणपतदादा पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माती परीक्षण विभाग प्रमुख एस पाटील, अधिकारी अमर चौगुले, शेती अधिकारी श्री शैल्य हेगाणा, अशोक क्षीरसागर, संचालक शरदचंद्र पाठक, इंद्रजित पाटील, अशोक तावदारे, शेखर माने, महादेव कुलकर्णी, बाळासो पाटील, प्रगतशील शेतकरी शंकर ढंग यांच्यासह कुन्नूर, मांगूर, बारवाड, बेनाडी परिसरातील ऊस उत्पादक शेतकरी, सभासद वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत आणि प्रास्ताविक दत्त कारखान्याचे संचालक शरदचंद्र पाठक यांनी केले, तर शेवटी आभार बाळासो पाटील यांनी मानले. राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.